राज्याच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस. नांदेड जिल्ह्यात मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश पावसामुळे पूरस्थिती, अनेक लोक अडकले, मदत आणि बचाव कार्य सुरू. मुंबईसह ठाणे आणि कोकणातही रात्रीपासून पावसाची झड. मुंबईत वाहतुकीवर परिणाम. ठाणे जिल्ह्यातही पावसामुळे जनजीवन विस्कळीत. कोकणात नद्यांनी ओळख ओलांडली धोक्याची पातळी. येत्या दोन दिवसांसाठी मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर तसंच पुणे आणि सातारा घाट भागाला रेड अलर्ट. मुंबई परिसरात पुढच्या तीन चार तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा. राज्यात चार लाख हेक्टरवरची पिकं पावसामुळे बाधित. तातडीने पंचनामे करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आढावा बैठकीत निर्देश. नांदेडसह चंद्रपूर, गडचिरोली या भागातही पावसाचा जोर लक्षात घेता बचाव यंत्रणा सज्ज. नागरिकांनी गरज नसल्यास बाहेर न पडण्याचा मुंबई प्रशासनाचा इशारा. संसदेत अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव मंजूर. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी आजपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर. भारत चीन सीमा प्रश्न आणि इतर द्विपक्षीय मुद्द्यांवर करणार महत्त्वाची चर्चा. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या आयईडी स्फोटात एक जवान हुतात्मा आणि तीन जवान जखमी. राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार मुंबईत दाखल. मुंबई विमानतळावर राज्य शासनातर्फे स्वागत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत संध्याकाळी होणार तलवारीच्या प्रदर्शनाचं उद्घाटन. आणि भारताच्या देविका सिंहांगनने पटकावलं मलेशिया आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद. अंतिम फेरीत भारताच्याच ईशरानी बरुआचा.